हां, स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आता नवीन भरती निघालेली आहे, रेल्वेच्या अ, रेल्वेच्या जागा निघालेल्या आहेत ग्रु- ग्रुप डीच्या. तर त्याला शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पेपर कसा येतो, ग्राउंड काय असतं, त्याबद्दल हा व्हिडिओ पूर्ण पहा, तरच तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, याला तुम्ही दहावी पास जरी असला तरी चालतंय. दहावी पास मुलांसाठी ही रेल्वेची भरती आहे. त्याचबरोबर ज्या मुलांचं I T I झालेला आहे, डिप्लोमा झालेला आहे, त्या मुलांना देखील या याचा फॉर्म भरता येतो. तर आता हे फॉर्मची तारीख कधी सुरू होणार आहे? तर याची फॉर्म भरायची तारीख तेवीस एक दोन हजार पंचवीस ते तेवीस दोन दोन हजार बा पंचवीसपर्यंत फॉर्मची तारीख आहे. म्हणजेच तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता वयोमर्यादा वयोमर्यादा आहे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत ओपनसाठी. ओबीसीसाठी अठरा ते एकोणचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि एस सी एस टी कॅटेगरीचे जे आहेत त्यांच्यासाठी अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. आता मित्रांनो, तुम्ही म्हणता याला अभ्यासक्रम वगैरे काय आहे? तर मित्रांनो, याचा पेपर जो राहणार आहे तो शंभर मार्काचा पेपर राहणार आहे आणि शंभर मार्काचा पेपर राहणार आहे. त्यामध्ये कसे मार्क डिवाईड केले ते पहा. पहिला जो विषय आहे तो म्हणजे सामान्य विज्ञान, याला पंचवीस मार्क आहेत. त्यानंतर गणित, गणितसाठी पंचवीस मार्क आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ताला तीस मार्क आहेत आणि सामान्य ज्ञान व जी के जी एस याला वीस मार्क आहेत. असे शंभर मार्काचा पूर्ण पेपर असणार आहे. नव्वद मिनिटे तुम्हाला वेळ भेटेल पेपर सोडवायला. आणि या भरतीला मायनस पद्धत आहे, म्हणजेच एकास तीन, जर तुमचे तीन प्रश्न चुकले तर एक प्रश्न चूक दिला जाणार. त्यामुळं व्यवस्थित जेवढे येतं तेवढं सोडवायचं आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जो पेपर होणार आहे तो मराठीमध्ये होणार आहे. आता तुम्ही ज्यावेळेस लेखीला पात्र होचाल किंवा लेखीत पास होचाल त्यानंतरच तुम्हाला ग्राउंडला जाता येणार आहे, ग्राउंडसाठी तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही लेखी पास होचाल त्यानंतर ग्राउंडला कोणते कोणते इव्हेंट असणार आहेत ते पहा. मुलांसाठी मित्रांनो पस्तीस किलोचं वजन घेऊन शंभर मीटर धावायचं आहे, तो एक मिनिटामध्ये कंप्लीट करायचा आहे, दोन मिनिटामध्ये कंप्लीट करायचा आहे. पस्तीस किलोचं वेट घेऊन दोन मिनिटामध्ये शंभर मीटर धावायचं आहे. आणि त्यानंतर दुसरा जो इव्हेंट असणार आहे तो म्हणजे एक किलोमीटर म्हणजेच हजार मीटरची रनिंग आहे तुम्हाला. तर त्याचं टायमिंग आहे चार मिनिट पंधरा सेकंद. चार मिनिट पंधरा सेक सेकंदामध्ये तुम्हाला हजार मीटर कंप्लीट करायचं आहे. आता मुलींचं ग्राउंड आणि ग्राउंड काय आहे ते पहा. मुलींना देखील वीस किलोग्रॅम वजन पाठीवर घेऊन शंभर मीटर धावायचं आहे आणि वेळ आहे फक्त दोन मिनिटे, आरामात करून जाता तुम्ही. त्यानंतर मुलींना देखील हजार मीटर रनिंग आहे, त्याचं टायमिंग आहे पाच मिनिट चाळीस सेकंद. हजार मीटर टायमिंग, हजार मीटरची तुम्हाला इव्हेंट असणार आहे, पाच मिनिट चाळीस सेकंदात कंप्लीट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे याचं ग्राउंडचं कटिंग आहे. आणि याचा पगार, याला पगार अठरा हजार ते साठ हजारपर्यंत पगार आहे. बेसिक अठरा हजार सुरू आहे. तर मित्रांनो, ज्या मुलाला बारावी कंप्लीट आहे ते देखील फॉर्म भरू शकतात, परंतु ज्या मुलाची दहावी झाली, I T I झालेला आहे, त्या मुलाला ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या मुलापर्यंत पोहोचला पाहिजे ज्याची फक्त दहावी कंप्लीट आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहतच तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटेल. जय हिंद.